नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्या आज आपण आपल्या क्लासचा आज हा दहावा दिवस आहे. जसं की मी तुम्हाला आधीच्या क्लासमध्ये सांगितलं की आज आपलं म्हणजे नवव्या क्लासमध्येच आपल्या पूर्ण हँडवर्क जे आपण थ्रेडवर्क करत होतो ते कंप्लीट झालेलं आहे. आणि जसं तुम्हाला काल सांगितलं की आज आजच्या क्लासमध्ये आपण आपण जेवढ्या काही स्टिच शिकलेलो आहोत तेवढ्या सगळ्या स्टिचपासून आपण एक पूर्ण पिक्चर बनवणार. पिक्चर म्हणजे की आपण त्या स्टिचचा उपयोग करून छानसं एक झाड बनवणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवातीला सगळ्यांना अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत. आज आत्तापर्यंत हा आपला क्लासचा दहावा दिवस जरी असला तरी आत्तापर्यंत जर का एखादा नवीन ताई आपला हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना लगेच समजणार नाही की या व्हिडिओमध्ये नक्की काय शिकवलं आहे. तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मी एक दोन मिनिटामध्ये फक्त एक रिव्हिजन घेते की आपण आत्तापर्यंतच्या क्लासमध्ये काय काय शिकलो. ठीक आहे, तर मागच्या सुरुवातीचा जो पहिला आणि दुसरा क्लास होता त्याच्यामध्ये आपण पूर्ण आरी वर्क मटेरियल बघितलेलं आहे. आरी वर्कसाठी जे आपल्याला बेसिक मटेरियल लागतं ते मटेरियल आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. कुठलं कुठलं मटेरियल तुम्हाला यूज करायचं आहे, कुठल्या क्वालिटीचं करायचं आहे, कसं वापरायचं आहे, ते कसं त्याची काळजी कशी घ्यायची, हे सगळं सविस्तर आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर त्यानंतरचे जे बाकीचे व्हिडिओ होते दोन तीनपासूनचे व्हिडिओ न नऊ नववा व्हिडिओपर्यंत आपले व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक दिवशी आपण दोन दोन स्टिच आपण थ्रेडिंगचे बघितलेले आहेत. हँडवर्क थ्रेडिंगमध्ये आपण कुठले कुठले स्टिच केलेले ते आपण बघितलेले आहेत. त्याचे फक्त मी तुम्हाला आता नावं सांगते, ज्या कुठल्या नवीन ताई असतील त्यांना जर का ते थ्रेड शिक स्टिच शिकायचे असतील तर त्यांनी आधीचे जे आपले व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती ते बघावेत आणि त्यानंतरच हे पुढचे व्हिडिओ तुमच्या लक्षात येतील. ठीक आहे, तर सुरुवातीला आपण शिकलो होतो चेन स्टिच, त्यानंतर बॅक स्टिच, त्यानंतरनं रनिंग स्टिच, स्टेम स्टिच, त्यानंतरनं आपण रनिंग स्टिचमध्येच आपण वेब स्टिच केली होती, त्याच्यानंतर लेझी डेझी स्टिच केली होती, त्यानंतर आपण फ्रेंच not शिकलो, त्याच्यामध्ये आपण बघितले फ्रेंच नॉटचे दोन प्रकार, त्याच्यामध्ये एक छोटे फ्रेंच not one राऊंडचा, टू राऊंडचा आणि थ्री राऊंडचा. ठीक आहे, त्यानंतर आपण बघितले होते फ्लॉवरमध्ये आपण फ्रेंच नेटचा कसा वापर करू शकतो हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये बघितलं होतं. त्यानंतर आपण त्या नोटचा बघी करून आपण एक फ्लॉवर बनवलं होतं. ओके, कालच्या व्हिडिओमध्ये आपण दोन रोजचे प्रकार बघितले, त्याच्यामध्ये वोवेन रोज बघितलं, हा आपण कालचा एक रो वोवेन रोज बघितला आणि हा जो होता तो बुलियन, हे आपण दोन प्रकार कालच्या व्हिडिओमध्ये बघितले होते. त्याच्या आधी मी तुम्हाला लीफचा सुद्धा एक प्रकार सांगितला होता, तुम्हाला आठवत असेल तर. आणि कालचा व्हिडिओ आपला थोडासा मोठा झाला त्यामुळं आपण लीफचे बाकीचे प्रकार बघू शकलेलो नाही. तर ती आज मी तुम्हाला हे हे शिकवल्यानंतर ना लीफचे पण तुम्हाला प्रकार दाखवणार आहे, ते ॲडव्हान्समध्ये तुम्हाला होऊन जातील. तर सुद्धा सर्वात बेसिक आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं होतं हे आपण बघितलेलं आहे. हळूहळू तुम्हाला त्याच्यातले बाकीचे सुद्धा गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातील. ठीक आहे, तर जसं मी आधी तुम्हाला सांगितलं होतं, आता आपण आज सिल्क थ्रेडनं आपण हे सगळं स्टिच करणार आहोत, कारण कारण आपल्याला ब्लाऊजवरती डोली थ्रेड यूज नाही करायचा. तो आपण मोस्टली आपण ड्रेस म्हणा, बाकीचे आपले जे वुलनचे क्लोथ्स असतात त्याच्यामध्ये आपण ते यूज करतो, पण आपल्याला जर का ब्लाऊजवरती आपल्याला वर्क करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सिल्क थ्रेडचाच यूज करावा लागतो. म्हणून मी तुम्हाला सिल्क थ्रेडचंच इथं करून दाखवणार आहे. ठीक आहे, तर आता तुमचाही जास्त वेळ न घालवता आपण इथं एक छोटंसं झाड आपण आधी काढून घेऊयात. आता हे पेनानं मी काढून घेते, पण आधी तुमच्या त्यासाठी त्याच्या आधी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगायची की जेव्हा तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरती जो चांगला ब्लाऊज असेल साडीवर त्याच्यावरती ज्यावेळेस तुम्ही कधी वर्क करायला घ्याल तेव्हा त्याच्यावरती पेनानं अजिबात वर्क करायचं, मार्किंग करायचं नाही. आपल्याकडं जी पेन्सिल असते ग्लास पेन्सिल व्हाईट कलरची, ती पण वापरताना व्यवस्थित वापरायची, कारण एकदा ग्लास पेन्सिलला तुम्ही मार्किंग केलं तर ते जात नाही. त्याच्यासाठी एक विरेजर म्हणजे त्याच्यासाठी एक वेगळी ट्रॅक ट्रिक आहे, पण ती सध्या तरी तुम्हाला आता सांगण्याची काही म्हणजे तुम्ही त्याचा वापरच करू नका. शक्यतो तुम्ही जेव्हा मार्किंग कराल तेव्हा पेपरवरती व्यवस्थित मार्किंग करून मग ॲक्युरेट तुम्ही त्याच्यावरती व्यवस्थित पेन्सिल, आपली जी व्हाईट पेन्सिल असते ही ग्लास पेन्सिल, त्या ग्लास पेन्सिलचा ते वापर करा. ठीक आहे, या पेन्सिलचं सुद्धा मार्किंग करताना काळजीपूर्वक करा, कारण हे पण तुमचं मार्किंग निघून जात नाही. आता इथं हे व्हाईट असल्यामुळे ह्याच्यावर होणार नाही, तर मी तुम्हाला इथं पेन न करून दाखवते. तर आपण सुरुवातीला आता इथं एक छानसं आपण असं छोटे छोटे आपले जे ट्रीज अस ट्रीज नाही म्हणते ना, जे छोटे आपले श्रब्ससारखे जे प्लांट असतात त्याचं इथं आपण एक छोटंसं असं ली स्टेम बनवणार आहोत. त्यानंतर ना लीफ बनवणार आहोत, त्यानंतर त्याच्यातलेच फ्लॉवर बनवणार आहोत. मी अशी अपेक्षा करते किंवा असं मी समजते की आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो ते सगळं यात माझ्या ताईंनी सगळ्यांनी घरी त्याची प्रॅक्टिस केली असेल आणि त्यांना ते व्यवस्थित जमेल. जर जमलं नसेल तर त्यांनी त्याची अजून थोडी प्रॅक्टिस करावी. ठीक आहे, तर आता मी इथं बघा हे असं एक फ्लॉवर काढून घेतलेलं आहे. आता आपण इथं स्टेम यूज करणार, स्टेमला हा ग्रीन कलर यूज करणार आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही हा पण यूज करू शकता. दोन्हीपैकी तुम्हाला कुठला हवा तर तुम्ही यूज करू शकता. मी इथं ग्रीन यूज करणार आहे. हा बघा सिल्क थ्रेड असतो, हा खूप सुळसुळीत असतो, ह्याला वापरताना खूप काळजीपूर्वक वापरायचा. ठीक आहे, आता ह्याचे मी एका बाजूने सहा सात, तुम्हाला जर सहा सात आठ तुम्हाला जेवढं जाड हवा आहे तसं घेऊ शकतात. आता मी सहा घेणार आहे, एका बाजूला सहा थ्रेड आणि एका बाजूला सहा थ्रेड, असे टोटल माझे बारा थ्रेड होतील. आणि त्याच्यानुसारच मी स्टेम बनवणार आहे. जसं आपण आधीच्या व-, प्रॅक्टिस करताना जसं बघितलं होतं, ही नीडल त्यासाठी आपण यूज करणार आहे. ही गोंडे बनवायची, साडीचे जे गोंडे असतात त्याच्यासाठी याचे याचं इकडचं नाक बघू शकता किती मोठं आहे. हे थ्रेडसाठी हे जे गोंडे असतात त्याच्यासाठी ही सुई वापरली जाते. ठीक आहे, तर आपण आता ह्याचे सेवन घेणार आहोत. तुमच्याकडे एखादं, अ, अ, लांब अशी कुठली वस्तू असेल किंवा तुम्ही कुठल्याही जे ला असं गुंडाळा, तुम्हाला दोरा गुंडाळण्यासाठी आता माझ्याकडे मी हा पॅड घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. ह्या पॅडला मी काय केलं, इथून हे बघा इथं असं पकडायचं, ठीक आहे, हा इथं असं थ्रेड पकडायचा आणि याला पूर्ण असा राऊंड, आता दिस राऊंड मारलेला तुम्हाला दिसेल. ठीक आहे, हा आपला नोटपॅड आहे. ह्याला जो ज्या जेव्हा इथं येईल, जिथून सुरुवात केली इथं येईल, हा आपला एक एक राऊंड पूर्ण झाला. असे मी किती घेणार, सिक्स राऊंड घेणार, म्हणजे माझे बारा दहा बारा थ्रेड होणार. ठीक आहे, हा माझा एक झाला, हा दोन, हा तीन. गोंडे लावताना पण आपण असंच करतो, इथे व्यवस्थित पकडायचं, हे सटकून द्यायचं नाही. हा चार झाला, हा पाच आणि हा सहा. आणि मग इथं इथं पकडायचं असं. ठीक आहे, हे असं पकडायचं. किती झाले काउंट करूयात आपण, एक दोन तीन चार पाच सहा आणि हा इथंच कट करून घ्यायचा. ठीक आहे, आता हे हे सिक्स थ्रेड झाले. आता हे आधी काय करायचं, याच्यात जी सुई आहे ती वळून घ्यायची धाग्यामध्ये. हे बघ, ही अशी धाग्यामध्ये घालून घ्यायची, व्यवस्थित पकडायचं, खालीवर करून द्यायचं नाही अजिबात. आणि मग हे दोन्ही जे पार्ट आहेत हे व्यवस्थित एकसारखे करायचे. आता बघा इथून ही डबल झाली आणि इथं इथं पण ज्याला एकदम हे खालीवर झालेले असतात, इथं जे खालीवर झाले ते कट करायचे आणि हे एकसारखे करायचे. आणि मग अशी गाठ मारायची. सिल्क थ्रेड वापरताना खूप काळजी घ्यायची असते. एखादा थ्रेड सुटला नाही पाहिजे, एखादा थ्रेड खालीवर नाही झाला पाहिजे. तर बघा, आणि थोडंसं असं त्याला हे बघा, मग हे थोडंसं थोडं जरी आपल्या हातातून हे झालं तरी गुंता होतो, म्हणून हे व्यवस्थित घ्यायचं. ठीक आहे. आता काय करायचं आपण, आपल्याला स्टेम बनवायचं आहे, बरोबर. आता आपण स्टेमचं शिकलो होतो आधी कसं करायचं ते, दिसतंय तुम्हाला? ठीक आहे, दिसत असेल. आता आपण खालून सुरुवात, तुम्ही कुठूनही करू शकता. मी इथून करणार. इथून मी आधी ही सुई वरच्या बाजूने ओढली, मग एक थोडंसं अंतर सोडून मी इथं परत ही सुई खालच्या बाजूने ओढून घेतली. धागा व्यवस्थित पकडायचा, खालीवर झाला नाही पाहिजे आणि धागा एखादा सुटला नाही पाहिजे. सिल्क थ्रेड वापरताना ही काळजी घ्यायची. आता काय करायचं, इथून या इथून आपण जिथून आधी सुई वरती घेतली होती तिथून परत सुई वरती वरची वरत्या बाजूने घ्यायची. हे बघा, हे असं होतं, त्यामुळं धागा पकडताना एकदम व्यवस्थित पकडायचा. आता हे या दोन्हीतलं जेवढं अंतर तेवढंच इथं सोडून इथून परत ही थ्रेड खाली घालायची आणि अशा वेळेस हे बघा थोडंसं आधी असं ओढून ओढून घ्यायचं, नाही तर मग ते ठीक आहे. आता काय करायचं, हा आधीचा जो स्टिच आहे आपण जिथून सुई वरती घेतली होती तिथून सुई वरती घ्यायची. हे आधी आपण शिकलेलो आहोत. जर एखाद्या ताई नवीन असतील ज्यांना लक्षात नसेल येत तर त्यांनी आपला आधीचा व्हिडिओ पण जाऊन एकदा बघून घ्या. परत काय करायचं, एवढं अंतर आहे इथून तेवढंच अंतर सोडायचं आणि परत हे कंटिन्यू असंच करायचं. सेम आपण असंच हे कंप्लीट करून घेणार आहोत. बघा, हे अशा प्रकारे आपण इथं स्टेम हे एक स्टेम कंप्लीट केलेले आहे. अशा प्रकारचे जे बाकीचे स्टेम आहेत हे मी कंप्लीट करून घेते. ठीक आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो किती सुंदर असं स्टेम झालेलं आहे, दिसतंय तुम्हाला? ठीक आहे. हे बघा, हे मी सिल्क थ्रेडनं बनवलेलं आहे.
तुम्हालाही असंच बनवायचं आहे, जसं मी तुम्हाला सेम स्टिच सांगितलेली तशीच ही सेम स्टिच तुम्हाला करून घ्यायची आहे. आता आपण हे लीफ आहेत हे लेझी डेझी स्टिचनं कसं बनवायचं हे आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर माझ्याबरोबर जर ताईने केलं असेल तर मी अशी अपेक्षा आशा करते की त्यांचं पण हे कंप्लीट झालं असेल. जर काही प्रॉब्लेम आला असेल तर प्लीज परत एकदा पुन्हा पुन्हा रिपीट तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे मी कसं केलेलं आहे. ठीक आहे, ओके. आता मी इथं हे ली हे जे लीफ आहे इथं मी लेझी डेझीचं स्टिच यूज करून इथं बनवणार आहे. आता इथं मी बघा हा थ्रेड घेतलेला आहे, थोडासा वेगळा थ्रेड घेतलेला आहे, ह्याचे मी लीफ बनवणार आहे. आता काही ताईंना जर अजून माहीत नसेल की हे कसं बनवायचं तर बघा मी खालून सिल्क थ्रेड घेतला वरती, त्यानंतर परत तिथूनच आपण खाली घालणार आहोत. हे बघा असा सारखा गुंतड होतो, त्यामुळं धागा पकडताना एकदम असा ताणून घ्यायचा आणि परत इथं घालायचं असं खालच्या बाजूने जिथून आपण काढला हेच कंटिन्यू त्याला हे करत राहायचं. आणि परत जेवढे आपल्याला लीफ बनवायची आहे तिथून परत आपण सुईवरती काढणार आहोत. हे बघा एकदम धरायचे सगळे थ्रेड, नाही तर कमी जास्त झाले तर ते मागे पुढं होतं आणि मग लीफ दिसायला छान दिसत नाही. आलं? आणि मग त्याच्या डोक्यावरून आतमध्ये परत खाली घालायचं आणि खालच्या बाजूने ही सुई काढून घ्यायची. ठीक आहे, हे झालं आपलं लीफ. पुन्हा एकदा बघा मी काय केलं, इथून अशी नीडल ही जी सुई आहे ही वरती काढली. ठीक आहे, परत तिथंच घालायची, हे दोरा असा पकडायचा, हा बघा हा बघा हा असा पकडायचा, ताणून धरायचा. त्यानंतर जेवढे आपल्याला लीफ पाहिजे तिथून हे नीडल परत वरती काढायची आणि अशी ओढून घ्यायची, दिसतंय. आणि मग हे जे इथलं याचं डोकं इथून हीच थ्रेड सुई खालच्या बाजूने परत खेचून घ्यायची. आलं लक्षात? बाकीचे आपण ज्या लीफ आहेत ह्या अशाच प्रकारे करून घेणार आहोत. तर बघू शकता, हे बघा मी हे असं लीफ कंप्लीट करून झालेले आहेत. हे स्टेम केलेलं आहे आणि हे लीफ केलेलं आहे. जमतंय तुम्हाला? जर जमत नसेल तर मला एकदा कमेंट करून सांगा काय प्रॉब्लेम येतो आहे ते मी तुम्हाला परत सांगेन. आणि कमेंटमध्ये मला सांगा, जर का नाहीच जमलं तर ह्याचा आपला व्हिडिओ झालेला आहे ऑल ह्याचा एक स्टिचवरचा, तो पण तुम्ही बघू शकता, ज्याच्यापासून आपण फ्लॉवर पण बनवलेला आहे. सुरुवातीला थोडंसं लक्षात नाही येणार, पण एकदा तुम्ही प्रॅक्टिस प्रॅक्टिस करत जा, प्रॅक्टिस केल्यानंतर ना तुम्हाला जमेल. ठीक आहे. आता हे झालं स्टेम, हे झालं लीफ. आता आपण बघणार आहोत हे फ्लॉवर. आता हे जे फ्लॉवर तर आपण हे कशापासून बनवणार आहात, तर काल जसं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये शिकलो होतो दो द दोन दिवसापूर्वी की ज्याच्यामध्ये आपण फ्रेंच नॉट करायला शिकलेलो. ठीक आहे. तर त्या फ्रेंच नॉटचा वापर करूनच आपण इथं आता हे फ्लॉवर बनवणार आहोत. ठीक आहे. आणि हो, कुठ म्हणजे व्हिडिओ बघूनसुद्धा कुठल्याच ताई कमेंट करून विचारत नाही की त्यांना व्हिडिओ कसा वाटला किंवा त्यांना समजलं नाही समजलं. मी एवढा मी व्हिडिओ म्हणजे तुम्ही जर कमेंट केल्या तर मला त्या कळेल की तुम्हाला बाबा कितपत हा व्हिडिओ आवडला, त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही शिकवलं ते तुम्हाला कळलं नाही कळलं, हे जोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगत नाही तोपर्यंत मला लक्षात नाही येणार. शिवाय अजून आपल्या व्हिडिओला पाहिजे एवढे व्ह्यूज येत नाहीत म्हणजे तर प्लीज तुमचे जे कोणी मैत्रिणी वगैरे असेल, ज्यांना कोणाला शिकायची आवड असेल आणि ज्यांना त्या त्यासाठी वेळ मिळत नसेल तर अशा ताईंना शेअर करत जा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत सगळ्यांना आपला हा त्यांना आवडता आपला आरी वर्क क्लास करता येईल. आणि कमीत कमी बा बाहेरचे नाही पण स्वतःसाठी साठी तरी ते स्वतः वर्क करतील, कारण काही ताईंना बाहेरून वर्क करणंसुद्धा परवडत नाही. अशा माझ्या ताई कमीत कमी स्वतःचा स्वतःचे ब्लाऊज तरी स्वतः वर्क करून स्टिच करून घेतील, म्हणजे त्यांनासुद्धा वर्कचे ब्लाऊज घालायची संधी मिळेल. याच्यासाठी माझी अगदी कळकळीची विनंती आहे की आपल्या मैत्रिणींना आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये हे प्लस व जे व्हिडिओ आहेत हे शेअर करत चला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला, म्हणजे मला तेवढाच उत्साह प्रोत्साहन मिळेल बाकीचे पुढचे व्हिडिओ बनवायला. तुम्ही जर का लाईक लाईक किंवा कमेंट वगैरे नाही केला तर मला त्याच्यात मला असं वाटेल की तुम्हाला माझा व्हिडिओ एकतर समजलं नाही किंवा तुम्हाला ह्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे असं मला वाटेल. तेव्हा प्लीज आपल्या व्हिडिओला शेअर आणि लाईक तेवढं करत चला. चला तर आता आपण इथं फ्लॉवर बनवणार आहोत. फ्लॉवरसाठी मी हा ऑरेंज कलरचा थ्रेड घेतलेला आहे. सेम थ्रेड थ्रेड घेतलेले आहेत. या साईडून सिक्स आणि त्या साईडून सिक्स असे ट्वेट टोटल हे बारा आहेत. ठीक आहे. तर आता आपण हे फ्लॉवर बनवणार आहोत. मी ते गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण हे पहिलं फ्लॉवर बनवणार आहोत. सो सुरुवातीला आपला जो मधला आहे तिथून आपण ही सुई वरती घेतलेली आहे. ठीक आहे. जसं आधी तुम्हाला सांगितलं फ्रेंच नॉटमध्ये, हे बघ दिसतंय.
असा ही जी निडल आहे ही एक राऊंड करायचा आणि परत तिथून जिथून आपण वर काढली होती तिथूनच तिला, आणि सारखं हे असं हे करत राहा, कारण हे सिल्क थ्रेड आहे, हे थ्रेड सगळे एकत्र आले पाहिजेत. आधी आपण डोली थ्रेडनं केलं त्यामुळे एवढं आपल्याला काही जाणवलं नाही. ठीक आहे, जमलं. किती सुंदर दिसते बघा. आता आपण त्याच्या बाजूची करायला घेऊयात. आता इथं मी एकच राऊंड घेतला होता, आता हे बाकीचे जे आहेत बाजूचे ते मी दोन राऊंडने करणार, एक दोन आणि हे असं खरक करायचं म्हणजे ते थ्रेड एक व्यवस्थित एकत्र येतील. One two three. Practice करत चला, प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला हे आपोआप जमेल. हे तर काही बिलकुल अवघड नाही आहे. One two. French not तर एकदम सोपे आहेत. ह्याची तुम्हाला रिंग बनवायची ते मी दाखवेन कशी बनवायची ते. ह्याचे तुम्ही तीन राऊंड पण करू शकता, म्हणजे तुमचे फ्रेंच not अजून थोडेसे मोठे येतील आणि तुमचं फ्लॉवर अजून थोडंसं मोठं दिसेल. ठीक आहे, तुम्हाला जेवढ्या साईजचं फ्लॉवर आहे तेवढ्या साईजचे तुम्ही फ्रेंच नॉटसाठी लाईन वाढवू शकता. आता हे राहिलेले बाकीचे जे आहेत आपण असेच फ्लॉवर बनवून घेणार आहोत. ठीक आहे, सिल्क थ्रेड फक्त सगळे एकत्र व्यवस्थित धरायचे, अजिबात त्याला लूज सोडायचं नाही. सिल्क थ्रेड नेहमी ओढून घ्यायचे म्हणजे तुमचं थ्रेड कुठेही हलणार नाही आणि वर्क पण एकदम फिनिशिंग छान येईल. जर का तुम्ही त्याला लूजपणा दिलात ना तर ते थ्रेड बाहेर ओढले जातील, निघाले जातील आणि मग ते दिसायला व्यवस्थित दिसणार नाही. डोली थ्रेडपेक्षा हे थ्रेड थोडेसे खूप घसरट असतात, सिल्की असतात, म्हणून ते सिल्क सिल्क त्यामुळेच त्यांचं ते नावच तसे त्याचं, ते नावाप्रमाणेच खूप सिल्की असतात. ह्याचा वापर आपण साडीचे गोंडे वगैरे बनवायला करतो.
हे बघा, एक दोन, कलर वेगवेगळे कलर पण तुम्ही त्याच्यामध्ये यूज करू शकता. खालचे धागे कट करताना व्यवस्थित करायचे, नाही तर मग तुम्ही ज्यावेळेस वरती थ्रेड घेता त्यावेळेस हे धागे असे वरती येतात. ते जर आले तर ते तिथेच कट करून टाकायचे. खाली आपण ज्यावेळेस धागा संपतो त्यावेळेस आपण खाली गाठ मारतो आणि कट करतो, त्याच्यातली शिल्लक राहिलेले धागे हे वरती येतात. त्यावेळेस खूप कमी प्रमाणामध्ये धागे कट करायचे, मग ते जास्त प्रमाणात कट केले की असे धागे वरती येतात, मग ते तुमच्या फ्लॉवरमध्ये दिसतात. तर आता हे मोठे कट झाले तर त्यामुळे हे असे वरती येतात. ठीक आहे, सगळे फ्लॉवर आपण आता हे बनवून घेणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला तरी कमेंट करत चला. अजून काय त्यात वेगळं तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही चार तुम्हीही मला काही सांगू शकता त्याच्यामध्ये बदल काय असेल तर, कारण परफेक्ट कोण नसतो, प्रत्येकाला प्रत्येकाकडे वेगवेगळं आपापल्या परीने शिकवत असतो. तुमच्याकडे जर काही नवीन चांगल्या गोष्टी असतील तर तुम्ही मला सजेस्ट करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करत सांगत जा. आवडल्यास व्हिडिओला आपल्या लाईक करत जा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. बेल आयकॉन आहे, बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपण अपलोड केलेले मिळून जातील. तर आता इथं मी बघू शकता हे आपलं आपण आत्तापर्यंतचे जेवढे स्टिच शिकलो त्या स्टिचमध्ये आपण हे केलेलं आहे. हे फ्लॉवर आपण बनवलेले आहेत, फ्लॉवर स्टेम बनवलं आहे, स्टेम बनवले, लेझरेजी स्टिचनं आपण हे लीफ बनवलेत आणि फ्रेंच नॉटनं आपण तिन्ही प्रकारच्या पहिल्या फ्रेंच नॉटमध्ये तिन्ही प्रकारचा आपण वापर केलेला आहे. सॉरी, आपण तिसऱ्याचा नाही, पण तुम्ही तर तिसरं तुम्हाला अजून इथलं मोठं हवे असेल तर तुम्ही तीन राऊंडसुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे आपण बनवलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढंच बघणार आहे. आता उद्यापासून आपण आरी वर्कला स्टार्ट करणार आहोत. आरी वर्क मटेरियलची पुन्हा एकदा तुम्हाला रिव्हिजन सांगून आपण बेसिक आरी वर्क आरी वर्क आपण उद्यापासून चालू करणार आहोत. अजूनही कुठल्या ताईंना जर का आरी वर्क मटेरियल मिळालं नसेल त्याची माहिती मी जे पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे, तर ते मटेरियल तुम्हाला जर नाहीच मिळालं तर online पण तुम्ही मागवू शकता. online मटेरियलची क्वालिटी चांगली असते, जे मी मागवलेलं आहे मला आत्तापर्यंत चांगलं भेटलेलं आहे, तर ती तुम्ही मागवू शकता.
ठीक आहे. आणि तुमच्या तिथं कुठं शॉपमध्ये वगैरे जर मिळालंच तर चांगलं आहे. ही अठरा नंबरची रिंग आहे, अठरा नंबरची रिंग आपल्याला लागेल आणि स्टँडसुद्धा अठरा नंबरचं त्या रिंगलाच अठरा नंबरच्या रिंगचं स्टँड तुम्हाला मिळेल. ठीक आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.